अभिनंदन हाईट्स लोकार्पण सोहळा, अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, अमरावती मुख्य कार्यालय. अभिनंदन हाईट्स लोकार्पण सोहळ्याचे मुख्य उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहेत. मुख्य अतिथी महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार सुलभा खोडके, आमदार रवी राणा, भारतीय जैन संघटना पुणे येथील संस्थापक शांतीलालजी मुत्था, पगारिया ग्रुप नागपूर येथील अध्यक्ष उज्ज्वलजी पगारिया. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय बोथरा, अध्यक्ष, अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, अमरावती. स्नेहांकित संस्थापक हुकुमचंद डागा, बांधकाम समिती सभापती नवीन चोरडिया, उपाध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र बर्डिया, व्यवस्थापन मंडळ अध्यक्ष सुदर्शन गांग, राजेंद्र कुमार सिंगई, कौरीलाल ओस्तवाल, राजेंद्र भन्साली, किशोर बोकरिया, ॲडव्होकेट गौरव लुणावत, अरुण कडू, सुनील सरोदे, शंकर शिंदे, सौ सरला भन्साली, श्रीमती किरण जैन, व्यवस्थापन मंडळ सदस्य ॲडव्होकेट विजय बोथरा, हुकुमचंद डागा, ॲडव्होकेट भारत प्रकाश खजांची, सीए श्रेणिक बोथरा, शीतलकुमार लुणावत, MD and CEO Shivaji Dethe यांची उपस्थिती राहणार आहे.